जेव्हा आम्ही शेतीला सुरुवात केली तेव्हा आम्ही विचार केला होता की शेती फायद्याची कशी करता येईल. कुठलाही धंदा फायद्याचा करत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घेणं जरुरी आहे. सगळ्यात पहिली गोष्ट अशी आहे की उत्पादन खर्च कमी करणे. शेतीतला उत्पादन खर्च कमी करण्यासाठी आम्ही काय काय केले, तर सगळ्यात पहिले आम्ही नैसर्गिक शेती करायला सुरुवात केली व स्वतःच्या निविष्ठा स्वतः बनवायला लागलो. आमच्या चॅनलवर तुम्हाला मेलेल्या माशांच्या अवशेषांपासून नत्रयुक्त खत, फळांच्या साली व इतर कचऱ्यापासून पोटॅशियमयुक्त खत, जनावरांची हाडे, माशाचे खवले, खेकड्याचे कवच यांच्यापासून फॉस्फरस आणि कॅल्शियमयुक्त खत आणि घरी उरलेले अन्नपदार्थ व हॉटेल वेस्ट उचलून आणून त्यापासून विविध प्रकारची खते तसेच तणांपासून खत ही सर्व माहिती मिळेल. हे सर्व केल्याने आमच्या शेतीमध्ये आम्हाला बाहेरून एकही खत विकत आणून घालावे लागत नाही. दुसऱ्या गोष्टी आहेत. दुसऱ्या गोष्टीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मजुरांचा वापर कमी करणे. जसे तुम्हाला माहितीच आहे की आमच्याकडे मामू, त्यांची वाईफ हे कायम तिथे असतात आणि मी, आम्ही तीन लोक मिळून 7.5 एकर सांभाळायला लागलो आहे, कारण आम्ही मशिनांचा जास्तीत जास्त वापर करतो. माझ्याकडे असलेल्या मशिनांमध्ये flail mower, brush cutter, token यंत्र, मड पंप अशी मशीन आहेत. फ्लेल मूवरनी आम्ही आमचं तण जागेच कापून टाकतो. ब्रश कटरनी आम्ही शेतमालाही कापतो, चाराही कापतो, तसेच तण कापायला त्याचा वापर करतो. टोकन यंत्रांनी आम्ही आमची पेरणी करतो. मड पंपनी आम्ही आमच्या शेणाचं पाणी डायरेक्ट उपसून शेतात नेतो, म्हणजे आम्हाला टोपल्यांनी उचलून हमाली करायला लागत नाही. आता आम्हाला वूड चिपर घ्यायचे आहे, म्हणजे आमच्या झाडांचे जे अवशेष आहेत ते कापून त्याचा बारीक चुरा करून त्याचं खत करायला आम्हाला त्याचा वापर करता येईल. रीपर बाइंडर आम्ही भाड्याने आणतो, ज्यांनी एका तासात 1.5 तासामध्ये आमचं सर्व पीक काढून होते आणि थ्रेशर तर आत्ता भाड्यानेच येतो. यापुढे आपल्याला काय हे करायचं आहे की आपल्याला विना नांगरणी पुनरुत्पादित शेती करणे जरुरी आहे. हे का करायचं, तर नांगरणीचा खर्च त्यांनी कमी होतो, रोटावेटरचा खर्च कमी होतो, मोगड्याचा खर्च कमी होतो, प्लस जे तोडलेलं आहे ते तिथेच पडून कुजून खत होत असल्याने खत कमी होते. यापुढे आम्ही जे करतो ते बहुस्तरीय मिश्र पीक पद्धत वापरणं खूप जरुरी आहे. आम्ही डाळी किंवा कडधान्य करताना किंवा धान्य करताना सुद्धा मिश्र पीक वापरतो, भाज्या करतानाही मिश्र पीक पद्धतच वापरतो. यामध्ये एकामेकांना पूरक व उपयोगी अशी पिके एकत्र घेतल्याने फवारणीचा खर्च व खताचा खर्च आम्ही कमी करतो. यानंतर वीड कंट्रोल मॅट जे आम्ही आमच्या बागेमध्ये वापरतो, भाजीपाल्यामध्ये वापरतो, ते वापरून खुरपणी बंद केल्याने आम्हाला खुरपणीचा खर्च नाही, पाण्याचा खर्च अत्यंत कमी झालेला आहे, कारण पाण्याचं बाष्पीभवन कमी झालेलं आहे आणि तण कुजून वीड मॅट खाली टाकल्याने खताचा खर्च कमी झालेला आहे. यावर्षी आम्ही अभिमानाने सांगतो की आम्ही कोरडवाहू भाजीपाला केलेला आहे.
जून जुलैमध्ये लावलेली भाजीला नोव्हेंबरपर्यंत पाणी दिलेले नाही. याच्या व्यतिरिक्त आम्ही काय करू शकलो असतो, तर युरिया DAP महाग झाला आहे म्हणून सरकारला दोष देऊ बसलो असतो किंवा मजूर मिळत नाही म्हणून रडगाणं गायलं असतं. शेतीतील फायदा वाढवण्यासाठी यापुढील स्टेप म्हणजे विक्री किंमत वाढवणे. विक्री किंमत वाढवण्यासाठी आम्ही कधीही दलालाकडे व मंडीत न जाण्याची शपथ घेतलेली आहे आणि थेट माल आम्ही थेट ग्राहकांनाच विकतो. त्यानंतर शेतमालावर प्रक्रिया करून मगच विकतो. डाळी काढणे, सॉर्टिंग करणे, क्लिनिंग करणे या सगळ्या प्रक्रिया खूप महत्त्वाच्या आहेत. तसेच भाजीपासून आम्ही सांडगे, वाळवलेल्या भाज्या आणि इतर गोष्टी बनवतो. 3, मालाची गुणवत्ता वाढवणे हे आम्हाला खूप महत्त्वाचे वाटले. त्याने आपला मोबदला जास्त मिळतो. मालाची गुणवत्ता वाढवायला आम्ही विना नांगरणी पुनरुत्पादक शेती करण्याचा सल्ला सगळ्यांना देऊ, कारण ते केल्यानंतर आमच्या जमिनीतली सेंद्रिय कर्ब फार झपाट्याने वाढले व कर्ब वाढल्याने मालाची गुणवत्ता आपोआपच वाढली. याच्या व्यतिरिक्त आम्ही काय करू शकलो असतो, तर MSPसाठी आंदोलन करणे, शेतमालाच्या किमतीसाठी सरकारला दोष देणे. तिसरा मार्ग आहे उत्पादन वाढवणे. उत्पादन वाढवण्यासाठी जमिनीची सुपीकता वाढवणे सगळ्यात महत्त्वाचे. जमिनीची सुपीकता वाढवायला परत विनानांगरणी पुनरुत्पादक शेती जी आम्ही करतो ती केली तर जमिनीतील सेंद्रिय पदार्थ झपाट्याने वाढतो. तणांचे अवशेष व मुळे तिथेच कुजून खत होते. जमिनीतील जीवाणू प्रचंड प्रमाणात वाढतात. हे जीवाणू अन्नधान्य सर्व पोषक तत्वे झाडाला प्रोव्हाइड करतात. जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, त्यामुळे कमी पाण्यात शेती करता येते. या व्यतिरिक्त बहुस्तरीय शेती करून कमी जागेत जास्त माल काढणे, जे आम्ही ऑलरेडी बोललेलो आहे की एका एकरमध्ये 36 प्रकारच्या भाज्या करून आम्ही एकाच दुकानात ते सगळ्या विकू शकतो. याने आम्हाला जास्त उत्पादन करण्यात मदत होते. या व्यतिरिक्त आम्ही काय करू शकलो असतो, तर दिवसेंदिवस उत्पादन कसे कमी होत आहे याबद्दल आम्ही तक्रार करत रडत बसू शकलो असतो. या व्यतिरिक्त आम्ही अजून काय काय करतो, तर शेतीपूरक व्यवसाय व जोडधंदे. म्हणजे शेतीमध्ये कधी नुकसान झाले, समजे पीक जळून गेले किंवा वाटेल तसे पीक आले नाही, तर त्यांनी आम्ही पूर्णपणे कोलमडून जात नाही. यामध्ये गोपालन महत्त्वाचा उद्योग जोडधंदा आमच्याकडे आहे. त्याच्यामधून दुग्धोत्पादन, कालवडी तयार करून विकणे, वर्मी कंपोस्ट करणे, गोमूत्र डेअरी, गोमूत्र अर्क, गोमूत्र डेअरी ही कन्सेप्ट आपल्याकडे नवीन आहे. आम्ही अजून गोमूत्र डेअरी असा प्रकार सुरू केला नाही, पण लागेल तसे लोकांना लागेल तसे गोमूत्र आम्ही देतो. आणि शेणापासून <clears throat> व इतर गोमय पदार्थापासून वस्तू बनवणे ह्याचाही आम्हाला प्रयत्न करून बघायचा आहे. स्पेशली गवऱ्या आणि शेणापासून बनवलेल्या कुंड्या आणि पणत्या यांना खूप मागणी आहे.
हे सोडून आमचा दुसरा मुख्य उद्योग आहे तो कुक्कुटपालन. कुक्कुटपालन म्हणून मांस विक्रीही करू शकतो, पण आमच्याकडे मांस विक्री कमी प्रमाणात होते. त्यानंतर अंडी, गावरान अंडी आमची रेग्युलर मार्केटमध्ये जातात, म्हणजेच थेट आमच्या ग्राहकांना आम्ही विकतो. अंड्यांपासून पिल्ले काढण्याचाही आमच्याकडे मशीन आहे. आम्हाला लागतील तेवढी पिल्ले काढून काही प्रमाणात आम्ही शेतकऱ्यांनाही देतो. आणि कोंबडीचे खत हे पूर्णपणे शेतीत वापरले असल्यामुळे आम्ही आमचा उत्पादन खर्च कमी करतो. मत्स्यपालन यांनी ॲक्च्युली आम्ही सुरुवात केली होती. मत्स्यपालनमध्ये आम्ही ॲक्वापोनिक्स शेती केली होती. ॲक्वापोनिक्स शेती म्हणजे माशाच्या विष्ठेवर तेच पाणी सर्क्युलेट करून त्याच्यावर भाजीपाला उगवता येतो. अजूनही आमच्या गच्चीवर तो कार्यरत आहे घराच्या इथे, पण मोठ्या प्रमाणात करायला याला बऱ्यापैकी इन्व्हेस्टमेंट लागते. म्हणून आता आम्ही शेततळे बनवून शेततळ्यात मासे पाळणे हा उद्योग करायचा विचार करत आहोत. शेततळे आम्हालाही उपयोगी पडणार आहे पाणी कमी झाल्यावर, आणि त्याच्यात माशांनी आमचं उत्पन्नही वाढणार आहे. शेळीपालन आम्ही करत होतो, पूर्णपणे बंद केले, कारण आमचा जो मूळ मुद्दा आहे की आम्ही व्यापाऱ्याकडे जात नाही, मंडीत जात नाही, तर शेळ्यांची विक्री व्यापाऱ्यालाच करायला लागते. त्यामुळे बोकड विक्री, लेंडी खत किंवा शेळीचे दूध <clears throat> हे तिन्ही गोष्टी आम्ही पूर्णपणे बंद करून टाकल्या आणि शेळीपालन आम्ही बंद केले, कारण ते आमच्या तत्वात बसत नव्हते. मधमाशी पालन अगदी लवकरच सुरू होणार आहे. मधमाशांनी आपल्या शेतीतल्या शेतमालाचं उत्पादन कित्येक पटींनी वाढतं. हे सोडून आपल्याला मध, मेण, पोलन याचं उत्पादन होतं. मधमाशांच्या पेट्या भाड्याने देऊन त्यातूनही उत्पादन होतं आणि मधमाशी पालनचा प्रशिक्षण वर्ग करून इतर शेतकऱ्यांनासुद्धा आपण शिकवू शकतो, त्यातूनही आपण उत्पादन मिळवू शकतो. ह्याच्या व्यतिरिक्त शेतीतील टाकाऊ वस्तूपासून उत्पादन करणे या गोष्टींवरही आमचा आता फोकस व्हायला लागलेला आहे. त्यामध्ये तेल काढून झाल्यावर पेंड व डाळी ह्याच्या डाळ्याची चुणी ह्याच्यापासून पशुखाद्य बनवणे हे आम्ही ऑलरेडी सुरू केलेले आहे. उसाचे पाचट, मक्याच्या साली यापासून द्रोण बनवण्याच्या व्हिडिओ, असंख्य व्हिडिओ आपण बघतो, त्याचाही आमचा प्रयत्न होणार आहे. आणि शेतीच्या शिल्लक कचऱ्यापासून कंपोस्ट तर आम्ही रेग्युलरली बनवतच आहोत. आता तुम्हीच सांगा, तुम्ही रडत बसणार आहात का ह्या सर्व वापरून शेती फायद्याची होईल याच्यावर फोकस करणार आहात?